गेलाय नंगराला नंगराला रे.
आणि फुल ना मिलय रानाला रानाला रे.
अरे फुला मिलय रानाला रानाला रे.
आणि फुलाचा झुपका कानाला कानाला रे.
अरे फुलाचा झुमका कानाला कानाला रे.
मल्याच्या मलमंदी लावेला का.
तर मंडळी नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज लावणीचा दुसरा दिवस आहे. कालचा पहिला दिवस झाला, आजचा दुसरा दिवस आहे. आज बहुतेक आम्ही लावणी आटपणार आहोत.
हो, आता गेला.
कुठं कुठं? हां,
आता गेला.
ट्रॅक्टर होता का नांगर होता? तर हा पूर्ण भाग लावून झालेला आहे, दिसत असेल तुम्हाला. त्या साईडचा भाग आम्ही काल लावला, आज इकडचं थोडंसंच राहिलं आहे. आता सगळेजण बांधावर बसलेत आहेत, ते लोक आता उठतील, थोडासा आराम चाललाय, चहा वगैरे पियालेत, आता लावणीला सुरुवात करतीलच. हा लग्न लग्न काय, पोरगी कोण देत नाही. नाही बाबा, आहे काय तिकडं कोण? तुझ्या गाव तुझ्या गावाकडचे आहे काय पोरगी? बघ, माला डायरेक्ट भात लावायला आणून शेतातच डायरेक्ट लग्न लावून टाकू चिखलात.
बोकड आहे आपल्याकडे, नाही तर
म्हणजे काय,
बाजून खाऊ हा?
भाजून भाजून. हो चला चला. हाय काय त्यांच्याकडं दादा? हाय किती किलोचा आहे?
आता.
मा मावशी आज आपली थंड पडली. हा बापू, मावशी आपली
मग आपली मावशी थंड गाराटली गाराटली
गारटली.
बापूचा काम नाही हा, तुझा काम म्हणजे ते अजून हे पाहिजे ना रे.
का बोलतोय? हा
हा तुझा काम करतो आम्ही, बोल मग ती कशी पाहिजे?
बरोबर बरोबर.
पडलं असतं बापूला सांगितलं असतं तर.
म्हातारा बघ का पडतंय, म्हातारा बघ का पडतंय.
मावशी तुला आज हरवली आणि तू पुढं बसलीस, आज सर्व मागं गेली.
मावशीला मागे मागे जाऊ दे मावशीला.
ती ती जोर ती जोर करेल हो, तुमच्या पुढे जाल हो ती. <laughs>
आता काय दिवसेंदिवस
पुढे टाकली बघा.
शेती आमची दोन दिवस रडत होती, आलाच का इथं? आणि आता येत आहे का टकलू टकलू.
<laughs>
आता आता लावतोच असेल.
आता ना
अहो मामा बापू मावशी टकलू टकलू बोलते ना ना ना.
त्यांचा जमतंय.
आम्ही इथं बिचारांना नाही बघत म्हणून आम्हाला एवढी शेत लावून दिला.
हो ते तर आहे.
आलाच काय तू?
असू द्या हो, तुम्ही भडकू नका हो.
ते आमच्या गावात आम्हाला आई
म्हणा कालच्यापासून आव्हान काढला असता तर तिच्या म्हणा आता टेकून दिला असता हो.
म्हणजे काय
ट्रॅक्टर होता तिच्या म्हणा सगळा काय होता का साल्यानं उन्हाळ्याला फिरताव
आता तिथं काय
तुझ्या बहिणी आता आता बरोबर टेकून दिला असता हो.
जागे हो काय बापू?
हो
ताबडतोब
त्या भणा सगळा काय.
अहो सहा ते आपण आठ वाजवला असतो, पण पुरा गेला असता.
मग आपण ट्रॅक्टर असता आता त्याला काढलेला आव्हान असता ना, त्या बहिणी काढलेला आव्हान काय पण करून आम्ही लावून दिला असता.
म्हणजे काय
इज्जत आहे
कुठच्या ठिकाणी होती?
आपली. आता साल बघत तू काढलेली तिकडं
हा हा ती आपली वरी बोलताय.
मग
ओके,
थंड झाला नाही तरवा.
ती उद्या काढायची आहे ना आपल्याला?
हो
उद्या करून टाकू ना ती.
आता आव्हान काढला असता दोन दिवसात तुझ्या भर आज लावून टाकला असता हो.
सपला केला हा ना.
हा मग
कामात आपली आटापली पाहिजे ना.
प्रश्न नाही कसा. आणि तुम्ही कपडे होता कुठे गेला?
नको नको, एवढं लावून नको, मग चालेल, एका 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 पात्रात जाईल सगळा.
अहो हा थोडासा राहिलाय तो पूर्ण करा, मग वरच जाऊ आपण डायरेक्ट.
भाऊ ते मूठ पाहू, मूठ काढून घ्या, मग नंतर काढायला लागतील. असं काय करता रे?
भाई टाका आतमध्ये टाका.
आतमध्ये काढून घ्या.
हा हा फसवी आहे आणि दुसऱ्याला शिकवताय.
काल विचारलं ना, ए सुमन भाई, ए सुमन भाई, काल विचारलं ना आता का डॉक्टर का जात आहे आज?
असा असा कडानी जाते, असा कडानी. आज आमुषा लागते.
आज आमोशा लागली नाही बा. हा
मावशी भडकली मावशी.
काम नाही करायचा.
आज आमुषा लागली आम्हाला.
हम्म आज आमोशा लागली त्याला.
मावशीने दिशा ब- बदलला ना लावणीची.
पाणी आहे ना,
पाणी पाणी वाहतंय म्हणून ना.
उलटा फिरतो ना हवा.
ते फुला तिथं बापू तिची गाय एक आहे इकडं, अंडी अंडी ती ती बघ तिथं आहे त्या ही राहायची ना.
कुणाची? कुठं आहे?
तर मंडळी ही पण खलाटी आहे शेतीचीच, पण आता सध्या ती ओसाड आहे. शेती सोडली लोकांनी बऱ्याच, त्यामुळे ती तुम्हाला ओसाड दिसते. नाही तर इकडे पण भरपूर प्रमाणात पीक होतं ह्या भागाला. नदीच्या कडेलाच आहे, पाणथळ शेती म्हणतात याला. पण सध्या ती ओसाड आहे, त्यामुळे तुम्हाला ती जागा तशी दिसते. आणि इकडे वाटतं बंदोबस्त चाललाय, बेडा लावतात, बेडा. आतमध्ये येण्या जाण्याचा मार्ग तो बंद करतात. ट्रॅक्टरला येण्यासाठी जागा होता म्हणून आता तो बंद करावा लागतो आम्हाला.
हम्म काय काय आतमध्ये हे आहे रे.
हम्म जरा जपून, ते काचा पण आहेत ना इकडं.
काय काय लावून लावून
दगड दगड दगड, खडा खडा आहे ना, खडा आतमधला, त्याच्याने त्रास होत आहे.
हो काय नाही.
मग किरवे किरवे आज पण पकडल्या हो? किती भेटलेत बघू. अच्छा फैना मारी बघू दे. तू घरात नेणारस का कोणाला देणारस?
झालं नाही.
खातोस ही?
हो हे
अरे मासा पण आहे, काढ माशाला बाहेर रे.
हां
काय बोलतोयस? काम करतात ते आपले, हे बेडा लावतात ना.
काय त्यामुळे झाले त्यामुळे नाही नाही
कुठं
पाण्यात पाण्याच्या पाण्यात खाली बुरा पाहिजे हाताला लागा जाईल पेंटीचा
का कशासाठी पण डायरेक्ट नदी नदीत लोलायला लागल आपल्याला.
नाही खाली मरीन
बसलास ना की होऊन जाईल.
इथे लाल जाईल.
आधी हांडान कळशान जमीनले घरान खोला.
घे सुमन भाई.
हा.
तिकडे गेला नदीत, व्हावला नाही म्हणजे झाले. मग बोचक्यासारखा झालं, त्याला पोहायला येतं काय? नाही ना, डायरेक्ट खाली. <laughs> हा
आणि बारीक का?
हा आहे ना, दाखवाय का शिंगटे आहे रे? हे येईल काय आज बाहेर?
जाईल बाहेर जाईल आतमध्ये आहे. हां
पाण्यात डुबलेलास हा, गेला
हां हां
नाही रे. तो बघ तिकडे कोपऱ्यात आहे,
हां
जिवंत आहे. दाखव इकडे ते. मेला असेल तो.
मेलाय मेलाय.
हा मग खाव्या अशीच.
ए.
हा चल भाजून खाऊ शेताच्या बांधावर, काय होईल ते चाल. अहो पण त्याची इच्छा आहे काय लग्न करायची? त्याची इच्छा आहे काय लग्न करायची? विचारा विचारा. ये ये योगादा चव्हाणा, पोरगी काय जाग्या उभी करू आपण. अपो पोरगी जाग्या उभी करू. चव्हाणा नवरा फक्त तयार पाहिजे. च्या आईला बायको बायको काय. <laughs> हो हो मग शोधायला सुरुवात करू काय? मग पल अहो पण पोरीला बघून पलाला मग काय करायचा? पोरीला बघून पलाला मग काय करायचा? त्या आईला तांगड्या बांधून ठेवायच्या. काय हे काय रे, काय विचारतास? पलल तो शोधू. च्या मायला डोला मारला रे, डोला मारला म्हणजे हाय गाड्याला लग्न करायचं आहे. त्या आईला आपल्याला वाटलं नाही करायचं आहे. अरे पण तो आता चिखलात ना लडबडताय चालताना.
मायला काय होईल तो जाईल.
आपली ती आपली हो योग्या
हो योगा असतोय
आपली ती आपली
हा तिची
काय योग्या काय हो आम्ही काय येऊ काय
नान नाही करायचा म्हणजे काय.
भाव कशाला कराल त्याला
अरे हे काय करता मातीचा गोला लाडू आहे का काय? हा काय आहे? लालू लालू आहे.
एक तर मारला
हा
घाटावरती काय हो कुठले असले तरी सोडणार नाही आम्ही ते. घाटावर असले तरी रोखलं पाटा.
हो पोरगा बघतोय माझ्याकडं,
त्याचा एक फोटो काढून घे मोबाईलवर.
फोटो काढाय. अहो तो पुढं तर या पाहिजे फोटो काढाय.
हे करून
मग
योग्य दात नको दाखव योग्य. कोण मित्र काय या काय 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 योगा
अजून ऐकायचा नाही गडी, पिचोली उडवील.
होईल ते होईल, नाम करायचं नाही.
नान नाही करायचा. अहो उलट, अहो बापू लावणी त्याला येत नाही, काय करायचा? या म्हणा शेतकऱ्याची पोरगी करायला पाहिजे.
आता त्या बघा ए आणि अशी मस्तपैकी कल्पना करून दाखवतो.
हा
ए दात स्वतःच करतो, स्वतःच करतो.
दाढी करायला लागेल तुझी. हा काय बोलतो हे योगादा, दाढी करायला लागेल का नाही? काय नाही, पूर्ण काढायची तुझं टकलं करायचं, दाढी आणि टकलं करायचं शाप.
नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही करू नको.
त्याला त्याला शिवाजी बनायचं आता.
नाही नाही नाही
<laughs>
तो आवाज भात गडी आहे, त्याला काय भात लावणार नाही का रे?
नाही
बायको तर मिळते, बघूया मला लावतो येतो का नाही तो.
नाही इकडे बघा.
हा
उद्या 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 इकडे
काय उद्या लावशील
नातनी मला येते.
हो नाचणी भात लावायला येत नाही, नाचणी लगेच येईल.
नाचणी येते ना तुला, मग काय टेन्शन आहे?
हो येते.
चव्हाणा ना अहो अहो चव्हाणा रोज नाचण्याची भाकरी द्यायला लागेल.
मग तेव्हा दाखवेल ना, तेव्हा दाखव मग. आपण ही सांगू नाचणीच त्याची आहे, दाखव त्यात काय होतोय
हो असा सांगायचा
मग येणारी जातवारी काय म्हणतो. पण आपल्याला काय योगाला पोरगी मिळाली करणार ना, म्हणजे काय पण आपण नाम करू.
म्हणजे काय? अहो पण चव्हाणा पण त्याची आवाज ऐकून पलाय नको, मग काय करायचा?
हो बाईनावारी काय नाही पन्नार बिन्नार काय नाही, या बाईनावारी पळवून लावू.
मग
हा नाम करायचं नाही योग्याचा.
नान नाही करायचं काय?
आपण त्या फणी मुंगी पकडून होतो.
काय बोलतेस? तर बघा ही मंडळी आमची गडबडी नदी आहे. गडबडी नदीमध्ये आता मी इकडे आलोय पाय धुवायला. तिकडे चिखलाने पाय भरलेले आहे, तर नदीच्या पाण्याने पाय धुतोय. आणि फायनली सगळ्यांची कामं पण आटपलेत आमची. आता ते लोक पण इकडेच खाली पाय धुवायला येतील. पाऊस पण एकदम भराभरा चालू झाला आणि तशाच बकऱ्या पण आलेत आहेत. या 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 बघा कशी नदी पार करतात.
आता हे तेवढं पाणी आलंय नाही नदीला, त्यामुळे येत आहेत, नाही तर त्यांना पण हा धोकाच आहे. जास्त पाण्यातून आलं तर वाहून जाऊ शकतात. यो यो, आता कुत्रा विचार करतोय मी कसं येऊ. य य यो. तर मंडळी, आजचा आपला लावणीचा दुसरा दिवस होता आणि आजची आमची लावणी फायनली संपलेली आहे. तर तुम्हाला लावणी कालचा ब्लॉग बघितला असेल तर आजचा पण एक छोटासा ब्लॉग लावणीचा काढला होता. तर तुम्हाला तो कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंतच लगेचच आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्याचा आपला ब्लॉग असेल नाचणी आणि वरी, तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये दाखवलंच. ते नाचणी आणि वरीचा ब्लॉग उद्या असेल, ती आम्हाला उद्या आटपायची आहे. तर आज आमची लावणी आटपलेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. चला तोपर्यंत टाटा बाय बाय.